रिमोटच्या सहाय्याने सुद्धा वीज चोरी करता येते, हे एका पुण्यातील पठ्याने प्रशासनाला दाखवून दिले. पुण्यात रिमोटच्या सहाय्याने 20 लाखांची वीज चोरी करण्याची पद्धत अत्यंत शिताफीने आणि तांत्रिक कौशल्य वापरून रचलेली होती. नक्की ती चोरी कशा प्रकारे करण्यात आली आणि त्यासाठी त्याने काय शक्कल लढवली, तर हे सगळं पाहून सुद्धा तुमचं सुद्धा डोकं चक्रावून जाईल. तर पाहूया की पठ्याने कसा प्रशासनाला 20 लाखाचा चुना लावला. पुण्यातील विजेच्या इतिहासात एक धक्कादायक घटना उजेडात आली आहे. एका उद्योजकाने तब्बल 20 लाख रुपयांची वीज रिमोटच्या सहाय्याने चोरी केल्याचं उघडकीस आलं आहे. या उद्योजकाने खास तंत्रज्ञान वापरून वीज मीटरला रिमोटच्या मदतीने नियंत्रित केलं आणि बिनधास्तपणे विजेचा वापर करत राहिला. मात्र महावितरणच्या अधिकाऱ्यांना संशय आल्यावर छापा टाकून ही संपूर्ण फसवणूक उघड केली. आता या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीवर कायदेशीर कारवाई सुरू होत आहे. ही घटना फक्त आर्थिक नुकसानाशी संबंधित नसून आधुनिक तंत्रज्ञानाचा गैरवापर करून वीज चोरी करण्याचा सुद्धा आहे. वीज चोरी हा गंभीर गुन्हा आहे आणि त्यातून कोणीही सुटू शकत नाही. तुम्हालाही अशा प्रकारची जर शंका असल्यास तर महावितरणला त्वरित कळवा. तर ही केस आहे काय, तर हे जाणून घेऊयात. तर वीज ग्राहकांनी म्हणजेच उद्योजकाने महावितरणचा डिजिटल मीटर उघडून त्यात इलेक्ट्रिक सिस्टीमची छेडछाड केली होती. या मीटरमध्ये एक विशेष सर्किट बसवण्यात आलं होतं, जे रिमोट कंट्रोलच्या सिग्नलवर कार्य करत होतं. वीज वापर सुरू असतानाच ग्राहक रिमोटने मीटरचा डेटा थांबवत असे. मात्र विजेचा वापर होत होता, पण मीटरमध्ये ते युनिट रेकॉर्डच होत नव्हतं. बाहेरून बघितल्यास तर मीटर पूर्णपणे नॉर्मल दिसत होतं, पण त्यामुळे सहज शंका येत नव्हती. रिमोटद्वारे मीटर स्वतःहून चालू किंवा बंद करता येत होता. म्हणजेच महावितरणचे अधिकारी आले तरी तो मीटर सामान्य पद्धतीने चालू असल्याचे दाखवत होते. मात्र वीज चोरी या अगोदर होत नव्हती असे अजिबात नाहीये, कारण या अगोदर सुद्धा वीज चोरी होत होती, पण ती तातडीने लक्षात यायची, कारण महावितरणचे अधिकारी प्रत्येक घरात महिन्याच्या महिन्याला वीज मीटरची रीडिंग घ्यायला जात होते. त्यावेळी त्यांना प्रत्यक्षपणे मीटरमध्ये छेडछाड केल्याचं दिसून येत होते किंवा आकडा टाकून वीज चोरी केलेली सुद्धा दिसून येत होते. मात्र आता महावितरणने आधुनिक तंत्रज्ञानाचा आणि चिपचा वापर मीटरमध्ये केल्याने मीटरची रीडिंग घेण्यासाठी प्रत्येक घरी जावे लागत नाही, तर त्यांना आता त्यांच्या कार्यालयात प्रत्येक मीटरची रीडिंग प्राप्त होते. त्यामुळे वीज चोरट्यांचं सुद्धा फावला आहे. चोरट्यांनी सुद्धा वीज चोरीसाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून वीज चोरी केली आहे. अशी छेडछाड करणं सामान्य ग्राहकाला तर शक्य नाहीये. या प्रकरणात कुणीतरी प्रशिक्षित टेक्निशियन्स किंवा माजी महावितरण कर्मचाऱ्याची मदत घेतल्याचा संशय व्यक्त करण्यात आला आहे. महावितरणच्या लोड चेकिंग आणि तपासणी पथकाने आकड्यांमध्ये फरक आढळून आल्यावर हे प्रकरण उघडकीस आलं. अधिक तपासणीमध्ये छेडछाड केलेला मीटर आणि त्यामध्ये रिमोटने ऑपरेट होणारे सर्किट सापडलं. आता महावितरणने अशा प्रकारावर लक्ष ठेवण्यासाठी विशेष निरीक्षण मोहीम सुरू केली आहे. वीज चोरी हा केवळ आर्थिक गुन्हा नसून ते सार्वजनिक संपत्तीची चोरी आहे. तर अशा तांत्रिक छेडछाडीमुळे आग लागण्याचा धोका, लाईनमॅनच्या जीवाला धोका आणि इतर ग्राहकावर सुद्धा भार येऊ शकतो.
तुम्हाला ही इन्फॉर्मेशन जर खरंच इम्पॉर्टंट वाटली असेल तर आपल्या फ्रेंड्स आणि फॅमिलीमध्ये नक्की शेअर करा आणि आमच्या या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. मी Megha Mohite, see you in the next video.
काय चाललंय?